तर नमस्कार मित्रांनो, मी अमरीश तुमचं आपल्या हक्काच्या मराठी pratishodh AMS YouTube चॅनलवरती स्वागत करतो. आणि मित्रांनो, आता आपण चिपळूणपासून जवळ असणारा आणि खूप फेमस असणारा असा एक वॉटरफॉल तुम्हाला दाखवतोय. आणि त्या वॉटरफॉलच्या समोर मी उभा आहे मुंबई गोवा हायवेवरती. तर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता तो वॉटरफॉल आहे आणि जवळ जाऊन पाहूया आपण की हा वॉटरफॉल कसा आहे. तर चला, आणि हे माझ्या मागं पाहताय तो पूल आहे आणि या पुलावरती जे काय ठेवलंय ते पहा, दाखवतो तुम्हाला.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
हे पहा, नारळ नारळ आहेत, नारळ आणि अंडी. हे पहा. मित्रांनो, चिपळूणकडून येणारा हा रोड आहे आणि इकडं हा परशुराम घाट लागतो पुढं, इकडं मुंबईला जाणारा रोड आहे. तर या चिपळूणपासून अगदी 5.5 किलोमीटर अंतरावरती हा सगळ्यात मोठा अजस्त्र असा हा वॉटरफॉल आहे, पाहू शकता तुम्ही. चला जवळून पाहूया. मित्रांनो, शनिवार रविवार इथं गाड्या लावायला जागा नसते, फुल पब्लिक असते. आज गर्दी नाही, उद्या उद्या गर्दी राहील ना. मित्रांनो, लांबून असा दिसतोय, जवळ गेल्यानंतर असा दिसेल, पण आता मी झूम केलंय, पण तुम्हाला जवळ गेल्यानंतर नक्कीच असा दिसतो. तर चला जवळ जाऊन पाहूया. पावसाचं वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. छत्री आणले सोबत, फॅमिली तिथं सोडले कारण त्यांनी बघितलेला आहे सारखं पोरांना भिजवणं पावसात योग्य नाही म्हणून तिथं थांबवलंय. आता मी एकटाच हा धबधबा एक्सप्लोअर करतोय आणि तुम्हालाही दाखवतोय. तुम्हीही आनंद घ्या आणि नक्की सांगा कसा वाटतोय. एवढं पाणी वाहतंय, वरनं कसं पडताना भारी वाटत असेल.
परशुराम घाटाच्या पायथ्याला हा सवतसडा धबधबा आहे आणि जवळचे गाव म्हटले तर पेढे परशुराम हे आहे.
मित्रांनो, खरं तर हा धबधबा उन्हाळ्यामध्ये कोरडा पडलेला असतो, परंतु पर्यटनाच्या दृष्टीनं विचार केला तर हा कृत्रिम पद्धतीनं बारमाही प्रवाही केला पाहिजे, ज्यामुळे चिपळूणच्या पर्यटनात भर पडू शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा.
या धबधब्याखाली पावसाळ्यात एन्जॉय करण्यापेक्षा पर्यटक या ठिकाणी खूप एन्जॉय करतात. या पुलावरती हा छोटासा बंधारा आहे जे पाणी अडवण्यासाठी केलंय आणि इथं पावसाळ्यात ज्यांना या धबधब्याबद्दल माहिती आहे ते या ठिकाणी खूप एन्जॉय करतात. चिपळूण बस स्थानकामधून खेडला जाणाऱ्या बसने तुम्ही पेढे परशुराम या गावामध्ये उतरू शकता आणि इथून एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती हा धबधबा आहे. कधी कधी ज्यावेळेस तुम्ही हातात सेल्फी स्टिक आणि त्या सेल्फी स्टिकला कॅमेरा किंवा मोबाईल लावलेला असतो, त्यावेळेस बाजूचे पर्यटक सुद्धा ब्लॉगिंगची ऍक्टिंग करतात आणि ही 5 मिनिटाची पायपीट केल्यानंतर अर्ध्या रस्त्यातूनच हा धबधबा दिसायला लागतो.
मित्रांनो, चिपळूण शहर हे ऐतिहासिक दृष्ट्या, नैसर्गिक दृष्ट्या, अनेक सांस्कृतिक दृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे आणि मध्यवर्ती आहे. कारण या शहरापासून गणपतीपुळे 100 किलोमीटर आहे, इकडे रायगड 100 किलोमीटर आहे आणि घाटावरती जाल तर कराड 100 किलोमीटर आहे. आणि चिपळूण शहरापासून फक्त 50 किलोमीटरवरती समुद्र किनारा आहे. त्यामुळं अनेक पर्यटकांना मध्यवर्ती असणारं हे चिपळूण शहर सांस्कृतिकदृष्ट्या सुद्धा भक्कम आहे. अनेक रूढी, प्रथा, परंपरा कोकणातल्या अनेक भागात जपल्या जातात, त्यापैकीच काही चिपळूण शहरामध्ये जोपासल्या जातात. आणि चिपळूण शहरापासून जवळ असणारी नैसर्गिक समृद्ध असणारी ठिकाणं खूप जवळ आहेत, त्यामुळं चिपळूण हे मध्यावरती पडतं. जर तुम्ही चिपळूण या शहराला कधी भेट दिली पावसाळ्यात तर चिपळूणपासून खूप अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही एक्सप्लोअर करू शकतात. आणि त्यापैकीच आज आपण पाहतोय तो म्हणजे सवतसडा धबधबा. आणि सवतसडा धबधबा आज दिवसभर 2 दिवस झालं फुल पाऊस चालू आहे, त्यामुळं हा धबधबा फुल एकदम जोशात वाहतोय. तुम्ही पाहू शकता धबधब्याचे जे छोटे छोटे तुषार आहेत धुक्यासारखे, जे त्याच्या प्रेशरमुळे खाली अजून इथपर्यंत येत आहेत, जवळ जाऊन देत नाहीत. तुम्हाला समोरचं दृश्य दाखवतो कसं आहे ते. हे पहा मित्रांनो, जवळ जायला अशा पद्धतीने आहे. पाऊस पण आलाय त्यात. आपल्यापाशी छत्री आहे. न भिजता हा धबधबा पाहू म्हणणारे पर्यटक इथं आल्यानंतर भिजून जातात, हे गॅरंटेड आहे. कारण इथं आल्यानंतर धबधबा जर जवळून पाहायचा असेल तर न भिजता पाहू शकत. इथं यायचं म्हणलं तर भिजावंच लागतंय आणि धबधबा पाहायचा म्हणलं तर नाद करते काय, यायलाच लागतंय. असा आहे हा धबधबा. हे पहा, फुल पाऊस चालू आहे एकदम फुल, त्यामुळे जवळ जाता येईना आता.
छत्री आहे माझ्याजवळ पण जाता येईना जवळ. तेव्हा झाड हालते तुमच्या लक्षात येत असेल. फुल वारा आहे एकदम. हे पहा कसं फेसाळतंय पाणी. आणि मित्रांनो, अशा पावसात ज्यावेळेस जास्त धबधबा ओव्हरफ्लो होत असेल त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त, त्यावेळेस या धबधब्याच्या जवळ जाण्याचं शक्यतो टाळा. तुम्हाला दाखवतो एक मिनिट हा. हे पहा, फुल स्पीडनं धबधबा वाहतोय. आणि अशा कंडिशन मध्ये धबधब्याच्या खाली किंवा धबधब्याजवळ जाण्याचं टाळा. आता ते 2-3 पर्यटक जवळ गेलेले आहेत, पण गेलं नाही पाहिजे, कारण वरून जे पाणी वाहतंय ना त्यामध्ये दगड येतात वाहून आणि ते डोक्यात लागल्यानंतर ते तुम्हाला तर दुखापत होते, परंतु ज्या पर्यटकांना इथे यायचं असतं, इच्छा असते आणि ते नियम पाळतात, त्यांना या ठिकाणी येण्यापासून मज्जा होतो. म्हणजे तुम्हाला दाखवतोय हा सवतसडा वॉटरफॉल. मित्रांनो, महाराष्ट्रात जेवढे पण सवतसडे आहेत किंवा बाहेर पण आहेत, त्या सवतसड्यांची सगळ्यांची स्टोरी एकच आहे. फुल स्पीड न पाणी पडतं मित्रांनो. हे पहा, जवळ जात आहे, फुल पाणी आहे एकदम. आणि आता सवतसड्यापाशी कोणी नाही. हे बघा पाणी. हे सुद्धा पूर्ण शेवाळ्याला असतंय, त्यामुळे जवळ जाताना शूज घाला आणि चप्पलवरून पाय घसरतो. आता माझा सुद्धा घसरला होता, तर तुम्हाला जवळून दाखवतो धबधबा. धबधब्याच्या दोन्ही साईडला छोटे छोटे धबधबे आहेत. हे पहा, इथं छोटा आहे, इथं पण छोटा आहे आणि खूप मस्त वाटतंय. आता धबधब्यावरती कोणच नाही. हे पहा. तर मित्रांनो, या सवतसड्याची कहाणी अशी आहे, महाराष्ट्रातल्या बहुतांश सवतसड्याची कहाणी सेम आहे. कारण असं सांगितलं जातं की या धबधब्याच्या वरती दोन सवती सवती बसल्या होत्या आणि पहिलीला दुसरीवरती विश्वास नव्हता म्हणून तिनं तिच्या पदराला गाठ बांधली आणि पहिलीचा पाय घसरून ती खाली पडली आणि मग पहिलीच्या पदराला गाठ बांधल्यामुळे ती खाली पडली. त्यावेळेस दुसरीला पण सोबत घेऊन पडली आणि तेव्हापासून ह्या धबधब्यांना सवतसडा असं नाव पडलं. जर सवतसडा या कहाणीच्या व्यतिरिक्त कोणाला दुसरी स्टोरी किंवा इतिहास माहिती असेल तर नक्की खाली कमेंट करून कळवा, कारण महाराष्ट्रातल्या बहुतांश सवतसड्याला सेम स्टोरी सांगितली जाते. तर मित्रांनो, माझ्या सुद्धा माहितीमध्ये भर पडल, तर तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा. मित्रांनो, चिपळूण पासून जवळ असणार हे सुंदर ठिकाण आहे, फॅमिलीसह येऊ शकता, सहकुटुंब येऊ शकता, सेफ आहे, नक्की भेट द्या.
आणि मित्रांनो, आता आपण परतीचा प्रवास करतोय, कारण हा वॉटरफॉल आपला पाहून झालाय. तुम्हाला याचा इतिहास सांगितलाय. चिपळूण पासून 5.5 किलोमीटर अंतरावरती हा अतिशय छान सुरक्षित असा धबधबा आहे. तर एकदा नक्की भेट द्या. आपण इथं थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद. आणि चिपळूणला जर तुम्ही येणार असाल, मुंबई गोवा हायवेनं जर परशुराम घाट पार करून खाली गोव्याला जाणार असाल तर नक्कीच या ठिकाणी थांबा. आता गव्हर्नमेंटचं काम झालेलं आहे. असं पायऱ्या टाईपचे दोन धबधबा वॉटरनी तयार केला, तिथं थांबता येत नाही, ते भिजावं लागतं. सवतसड्यापाशी आल्यानंतर फुल एन्जॉय करता येतो, परंतु धबधब्याखाली जाऊ नका, कारण खूप रिस्की आहे. पाण्याचा प्रवाह खूप जास्त असतो, त्यामुळे पाण्याखाली जाणं टाळा. लांबून सुद्धा खूप एन्जॉय करता येतो, तर तुम्ही लांबूनच एन्जॉय करा, कारण पाण्याखाली जर जाण्याचं तुम्ही धाडस कराल ना तर वरून दगड डोक्यामध्ये पडतात. तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमान बघा, कळंबस्ते 4 किलोमीटर, सावर्डे 22, गोवा 353 आणि धबधबा आहे इथं. ते पोरं उभं राहिलेत का, तिथं धबधबा आहे. हे बघा, आमचा कुटुंब कबीला आहे बघा. शाहू, त्याची मम्मी, शिवा इथं वडापाव खात बसले होते. कसं आहे बघा, सारखंच येणं जाणं होतंय. त्यामुळे आता पावसात भिजण्यापेक्षा त्यांना म्हणलं थांबा, मी आलो शूट करून. तर मित्रांनो, लाईक तो बनताय, लाईक करा एक आणि छानशी कमेंट द्या.